या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीणच्या एका कारवाईत घरफोडीचे 12 गुन्हे उघडकीस आणताना 82 ग्रॅम सोन्याचे दागिने तर 60 ग्रॅम चांदीचे दागिने असा एकूण 10 लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात यश आलं. पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांना सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील मालाविषयी गुन्ह्यात वाढ झाली असल्यानं रेकॉर्डवरील फरारी असलेले आरोपी चेक करून सदर गुन्ह्यांना आळा घालून प्रतिबंध करण्याकामी आदेशित केलं होतं. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांनी गुन्हे शाखेकडील दुय्यम अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांची वेगवेगळे पथकं तयार करून त्यांना गुन्हे उघडकीस आणण्याकामी सूचना दिल्या होत्या. स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांना मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील मंद्रुप आणि मंगळवेढा पोलीस ठाणेकडील रेकॉर्डवरील असलेला आरोपी काळ्या सुरेश पवार, राहणार नंदूर, तालुका मंगळवेढा, हा डोणज इथं येणार असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीप्रमाणे कारवाई करण्याकरता सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुणे आणि त्यांच्या पथकास कारवाई करण्याबाबत सांगण्यात आलं. दरम्यान हे पथक डोणज, तालुका मंगळवेढा इथं जाऊन मिळालेल्या माहितीप्रमाणे सापळा रचला असता पोलिसांना संबंधित इसम पाहून पळून जाऊ लागला. तेव्हा पथकातील पोलीस अंमलदार यांनी पाठलाग करून शिताफीनं त्याला पकडलं. त्यांनी त्याचं नाव अजित उर्फ काळ्या सुरेश पवार, राहणार नंदूर, तालुका मंगळवेढा असं असल्याचं सांगितलं. या आरोपीकडे सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील गुन्ह्यांच्या अनुषंगानं तपास केला असता त्यानं त्याच्या इतर साथीदारामार्फत मागील 4 महिन्यांपूर्वी मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर इथं घरफोडी चोरी केल्याचं सांगितलं. तेव्हा त्यास मंद्रुप पोलीस ठाण्याकडील दाखल गुन्ह्यात अटक करून त्याची 3 दिवस पोलीस कोठडी रिमांड घेऊन तपास करण्यात आला. दरम्यान त्यानं मागील वर्षभरात मंगळवेढा, मोहोळ, तालुका दक्षिण सोलापूर आदी तालुक्यातील गावांमध्ये घरफोडी चोऱ्या केल्याचं सांगितलं. त्याच्याकडून ग्रामीण जिल्ह्यातील घरफोडी चोरीचे एकूण 12 गुन्हे उघडकीस आणून 82 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि 60 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने असा एकूण 10,85,160 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.